येत्या 4 दिवसात पावसाचा जोर वाढणार, तळ कोकणासह राज्यभरात पावसाचे तीव्र अलर्ट, हवामान विभागाने दिला इशारा. राज्यात गेल्या 4 दिवसात पावसाचा जोर पुन्हा वाढणार असून भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रात पावसाचे तीव्र अलर्ट दिले आहेत. आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि कोकणपट्टीवर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 4 दिवसात राज्यभरात पावसाची शक्यता असून तळ कोकणासह मध्य महाराष्ट्रातील पुणे, साताऱ्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आले आहेत. कुठे काय शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यात कसं वातावरण राहणार आहे, कोणते अलर्ट देण्यात आले आहेत. राज्यात नैऋत्य मोसमी पावसाने हजेरी लावल्यानंतर बेफाम पावसाने आधी नागरिकांची धांदल उडाली. सखल भागात पाणी साठल्याने प्रवाशांची तारांबळ उडाली. नंतर पावसाने उघडीप घेतली. आता राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. प्रादेशिक हवामान अंदाजानुसार राज्याच्या अंतर्गत भागात कमाल तापमानात 2 ते 3 अंशांची घट होणार असून येत्या 3 ते 4 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मोसमी पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.